नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. आज भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जाणारा पहिला एक दिवसीय सामना कधी आणि कुठल्या मैदानावर होणार हे सर्व आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात आजपासून तीन एकदिवसीय मालिकेचे घमासान पाहायला मिळणार आहे. विराट कोहली विरुद्ध जोफ्रा आर्चर तर हार्दिक विरुद्ध बेन स्टोक अशी भिडंत चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. Rohit Sharma आणि त्याचा संघ इंग्रजांना त्यांच्या घरात घुसून पराभूत करण्यासाठी रेडी झाला आहे. आज मैदानावर चौकार षटकारांची आतषबाजी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तीन सामन्यांच्या मालिकेतील पहिला सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर आज खेळवला जाणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होईल. मित्रांनो, आजच्या सामन्यात कोणता संघ जिंकेल आणि कोणता खेळाडू जबरदस्त कामगिरी करेल ते कमेंट करून सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.